Digambara Digambara, Shripad Vallabh Digambara, गणगण गणात बोते. भक्तानो, आजचा दिवस साधा नाही. आजचा दिवस हा त्रिगुणी संयोगाचा दिवस आहे. मग विचार करा, हा संदेश तुमच्यासमोर योगायोगाने आला आहे का? नाही, हा आहे तुमच्या जन्मोजन्मांतरीच्या पुण्यकर्माचा परिणाम. आज तुम्ही हा संदेश ऐकताय म्हणजे तुमच्या जीवनात भाग्योदयाची नवी पहाट उगवत आहे. या पवित्र त्रिगुणी संयोगाच्या दिवशी जो भक्त नामस्मरण करेल, मंत्र जाप करेल, पूजन करेल, त्यांच्या पापाचा नाश होईल, संकट दूर जातील आणि जीवनात सुख, शांती, समृद्धीचा वर्षाव होईल. गजानन महाराजांचा मंत्र गणगण गणात बोते हा केवळ जप नाही, तर भगवंताचा साक्षात्कार घडवणारा महामंत्र आहे. या एका जयघोषात इतकी दिव्य शक्ती आहे की ज्या घरातून हा जयघोष उमटतो त्या घरात दरवाजे बंद राहत नाही, तेथील नशिबाची दारे उघडली जातात. भक्तांनो, जर तुम्हाला खरंच महाराजांची कृपा लाभावी असं वाटत असेल तर हा संदेश शेवटपर्यंत शांत अंतकरणाने ऐका. व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा गणगण गणात बोते किंवा जय गजानन महाराज. कारण हा जयघोष जेथे उमटतो तेथे गजानन महाराज स्वतः प्रकट होतात. आजचा दिवस तुमच्या जीवनातील काळोख दूर करून प्रकाशाची नवी दिशा दाखवणारा आहे. म्हणून भक्तांनो, एक क्षणही न दडवता हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण आजचा दिवस तुमचं नशीब बदलवू शकतो. गजानन महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी मित्रांनो, आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये गजानन महाराजांचे जयघोष करायला विसरू नका. जास्त विलंब न करता गजानन महाराजांचे प्रकटीकरण ऐकूया. वाराडातील शेगाव हे गाव प्रसिद्ध झाले ते श्री संत गजानन महाराजांचे पुनीत वास्तव्यामुळे. शेगाव हे बुलढाणा जिल्ह्यातील गाव सध्या तालुक्याचे ठिकाण असून पूर्वी खामगाव तालुक्यातील प्रमुख शहर म्हणून प्रसिद्ध होते. फार पूर्वी या गावाचे नाव शिवगाव असे होते. पुढे त्याचा अपभ्रंश होऊन शेगाव असे नाव दृढ झाले. संत गजानन महाराज शेगावात माघ महिन्यात पद्यसमाप्ती दिवशी भक्तांच्या कल्याणासाठी सर्वप्रथम प्रकटले.
तो दिवस होता शके 1800 म्हणजेच 23 फेब्रुवारी 1878 रोजीचा. श्री देवीदास पातुरकर यांच्या घराबाहेर टाकलेल्या उष्टा पत्रावळीतील अन्नाचे कण वेचून खात असताना व गाई गुरांना पिण्यास ठेवलेल्या ठिकाणचे पाणी पिताना ते बळकटलाल अग्रवाल यांना सर्वप्रथम दृष्टीस पडले. गणगण गणात बोते हे अहर्निश त्यांचे भजन चालत असल्यामुळे लोकांनी त्यांना श्री गजानन महाराज हे नाव दिले. सुमारे 32 वर्षे गजानन महाराजांनी भक्तजनांना या परिसरातून मार्गदर्शन केले. चैतन्यमय देहाने सर्वत्र संचार केला. दिगंबर वृत्तीच्या या अवलिया गजाननांनी विविध चमत्कार करून अनेकांना साक्षात्कार घडविला. त्यावेळी त्यांनी लोकांना भक्ती मार्गाचे महत्त्व पटवून सांगितले. ते सिद्धयोगी पुरुष होते. अद्वैत ब्रह्माचा सिद्धांत महाराजांच्या गणगण गणात बोते या सिद्ध मंत्रात व्यक्त झाला आहे. कुत्रा, गाय, घोडा ह्यांना वश करून चराचरात भगवंत भरून राहिला आहे हेही त्यांनी सोदाहरण दाखविले. भक्तास प्रत्यक्ष पांडुरंगाचे दर्शन त्यांनी घडविले. महाराजांच्या तीर्थानेच जानराव देशमुख मरणोन्मुख स्थितीतून बरे झाले. अनेकांचे गर्भहरणही त्यांनी केले. श्री गजानन महाराज हे दिगंबर वृत्तीतील सिद्ध कोटीला पोचलेले महान संत होते. मिळेल ते खावे, कोठेही पडून राहावे, कोठेही मुक्त संचार करावा. महाराजांच्या या अशा अविलीय स्वभावामुळे सर्व भक्त बुचकळ्यात पडायचे. श्री देवीदास पातुरकर यांच्या घराबाहेर टाकलेल्या उष्टा पत्रावळीतील अन्नाचे कण वेचून खात असताना व गाई गुरांना पिण्यास ठेवलेल्या ठिकाणचे पाणी पिताना ते बंकटलाल अग्रवाल यांना सर्वप्रथम दृष्टीस पडले. श्री गजानन महाराज हे अत्यंत परमोच्च स्थितीला पोचलेले असे. ब्रह्मवेत्ते महान संत होते. ते परमहंस संन्यासी होते. त्यांची अवधूत अवस्था असल्यामुळे त्यांना दंड, भगवी वस्त्रे अथवा कोणत्याही अन्य लक्षणांची आवश्यकता नव्हती. त्यांनी स्वतःच्या ह्या संन्यास आश्रमाचा उच्चार अनेक वेळा करूनही दाखविला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी परमहंस संन्यासाच्या रूपाने आपल्या भक्ताला दर्शन दिल्याचेही अनेक उल्लेख श्री गजानन विजय या पोथीमध्ये आलेले आहे. एक दिवस बाल अवस्थेतील गजानन महाराज पहाटेच्या वेळी अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या आश्रमात पोचले. त्यावेळी अक्कलकोट स्वामी भक्तांना उपदेश करीत होते.
महाराज स्वामींना भेटता क्षणी त्यांनी एकमेकांना परस्पर ओळखले. स्वामींनी बाळ गजाननाची मूर्ती न्याहाळली, सिद्धपुरुष होण्याचा आशीर्वाद दिला. त्या दिवसापासून बाळ गजानन स्वामींच्या आश्रमी राहू लागले. दिगंबर अवस्थेतील बाळ गजाननाची मूर्ती आणि त्यांची तेजस्वी मुद्रा बघून दर्शनार्थी भक्त स्वामींबरोबर बाळ गजाननांच्या पाया पडत. अशा प्रकारे स्वामींनी बाळ गजाननास आपल्याजवळ ठेवून त्यांना आध्यात्मिक ज्ञानाचे धडे दिले. नंतर स्वामींनी बाळ गजाननास नाशिकला देव मामलेदाराकडे जावे असे सांगितले व त्यानंतर तू अकोटला नृसिंह महाराजाकडे आणि तेथून शेगावला जाऊन भक्तांचा उद्धार करावा व तेथेच देह सोडावा असे सांगितले. त्यानंतर ते नाशिकला देव मामलेदाराच्या दर्शनाकरिता गेले. दोन्ही संतांची भेट झाली. त्यांनी बाळ गजाननास आपल्याकडे ठेवून घेतले. देव मामलेदारांनी देह सोडण्या अगोदर संत गजाननास सांगितले की स्वामी समर्थांच्या वचनानुसार विदर्भातील शेगाव या गावी जाऊन तू भक्तांचा उद्धार करावा व तेथेच देह सोडावा हे विसरू नको. त्यानंतर ते कावणाई गावातील सुप्रसिद्ध कपिलधारा तीर्थावर आले व 12 वर्षे तपश्चर्या केली. त्यावेळी त्यांना रघुनाथदास या महंतांनी योगसिद्धी दिली. या योगसिद्धीनंतर ते महंतांच्या आदेशानुसार नाशिकला आले व एका वटवृक्षाखाली राहू लागले. त्यावेळी नाशिकला विशाळ संत मेळा भरला होता. त्या संत मेळाव्यात विदर्भातील लाडकारंजा या गावाचे बाळशास्त्री गाडगे आले होते. त्यांची नजर तेजपुंज अशा बाळ गजाननावर गेली आणि त्यांनी त्यांना आदरपूर्वक प्रार्थना करून लाडकारंजा या गावी आपल्या घरी आणले. तेथे बाळ गजाननास बघण्यास व त्यांची पूजा अर्चा करण्यास गर्दी होऊ लागली व लोक त्यांना कपडे, अलंकार व भेटवस्तू देऊ लागले. बाळ गजानन या उपाधीला कंटाळून कपडे, अलंकार सर्व तेथेच टाकून बाळशास्त्री गाडगे यांच्या घरून बग्गी जावरा या गावी माणिराम बाबांजवळ आले व 4-5 दिवस तेथेच राहिले. गजानन महाराज माणिकराम बाबाकडे आल्याची आठवण म्हणून माणिकराम बाबांनी तेथे गणपतीच्या मूर्तीची स्थापना केली. या दिवसात गजानन महाराज आणि माणिकराम बाबांची आध्यात्मिक चर्चा झाल्याचा उल्लेख आहे. या चर्चेच्या वेळी माणिकराम बाबांनी संत गजाननास अकोटला नरसिंह महाराजांकडे जाण्याची आठवण करून दिली. त्याप्रमाणे संत गजानन महाराज अकोटला नरसिंह महाराजांकडे आले व त्यांना भेटले. दोघांनीही अंतर्ज्ञानाने परस्परांना ओळखले. गजानन महाराज नृसिंह महाराजांना म्हणाले की मी आजपर्यंत अक्कलकोट स्वामी समर्थांजवळ होतो, त्यांच्या आज्ञेवरून आपल्याकडे आलो आहे. भेट झाल्यावर नृसिंह महाराजांनी आपण समाधी घेणार असल्याचे गजाननास सांगितले. त्यानंतर तू माझे कार्यक्रम करून शेगावला भक्तांचा उद्धार करण्याकरिता जावे असे सुचवले. नृसिंह महाराजांनी समाधी घेण्या अगोदर गजाननास अष्टसिद्धी प्राप्ती शिकवली व आपल्या काही शक्ती त्यांच्यात संप्रेरित केल्या. अशा प्रकारे गजानन नृसिंह महाराजांच्या विनंतीवरून शेगावला आले. सुमारे 32 वर्षे गजानन महाराजांनी भक्तजनांना या परिसरातून मार्गदर्शन केले. चैतन्यमय देहाने सर्वत्र संचार केला. दिगंबर वृत्तीच्या या अवलीय गजाननांनी विविध चमत्कार करून अनेकांना साक्षात्कार घडविला. त्यावेळी त्यांनी लोकांना भक्ती मार्गाचे महत्त्व पटवून सांगितले. महाराजांना झुणका भाकरीसोबत मुळ्याच्या शेंगा, पिठी साखर, हिरव्या मिरच्या अतिशय आवडत असत. म्हणूनच आजही गजानन महाराजांच्या भंडाऱ्यासाठी इतर पक्वानाव्यतिरिक्त ज्वारीची भाकरी आणि पिठले आणि आंबाडीची भाजी आवश्यक करतात. गणगण गणात भोते हा त्यांचा आवडता मंत्र, ज्याचा ते अखंड जप करीत. किंबहुना त्यामुळेच त्यांना गिनगिने बुवा व गजानन महाराज अशी नावे पडली. दिनांक 8 सप्टेंबर 1910 रोजी श्री गजानन महाराज शेगावी समाधिस्थ झाले. श्री गजाननच्या वास्तव्याने शेगाव अलौकिक चैतन्याने प्रभावी संतपीठच बनले. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच स्वामींचरणी प्रार्थना.